नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त सांगली सायकल रॅली काढण्यात आली. सुनील पवार आयुक्त तथा प्रशासकांनी महापालिका क्षेत्रातील नागरिकांना 26व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. कर्मचारी, अधिकारी वर्ग यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सायकल रॅलीची सुरुवात विश्रामबाग येथून करण्यात आली. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण संवर्धन करा, इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करा, आपली वसुंधरा संवर्धन करा असा संदेश देत या रॅलीमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवला. महापालिका आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, उपायुक्त राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांच्यासहित महापालिकेचे सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सायकल पटू, विविध शाळेचे विद्यार्थी, वेगवेगळी पर्यावरणप्रेमी संस्था, सायकलप्रेमी ग्रुप या सर्वांनी या सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. महापालिका मुख्यालयासमोर या सायकल रॅलीची सांगता करण्यात आली. सायकल रॅलीमध्ये अंदाजे 250हून अधिक सायकलपटू सहभागी झाले. महापालिकेच्या क्रीडा विभागाकडून या सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. यामध्ये शहरातील सर्व सायकलिस्ट, सायकलप्रेमी, महापालिकेचे माझे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक सहभागी झाले होते. आणि यामधून आपण एक नागरिकांना चांगलं आरोग्य राखण्याचा संदेश पण दिलेला आहे. या महापालिकेच्या वर्धापनानिमित्त आपण खरं तर उद्या महापालिकेचा वर्धापन दिन आहे. त्या उद्याच्या मुहूर्तावर आपण एक सर्वांसाठी एक स्नेह मेळावा, चहापान किंवा आपण जसं पान सुपारी म्हणतो तो अरेंज केलेला आहे आपण समर्थ घाटावर. त्याचबरोबर ह्या वर्धापन दिनाच्या मुहूर्तावरच आपण एक मोबाईल ॲपचा शुभारंभ करतोय. त्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून आपल्याला आपली जी टॅक्सची बिल आहेत, घरपट्टी किंवा पाणीपट्टी, ही आपल्याला भरता येतील. एवढंच नाही तर त्याच्यामार्फत महापालिकेच्या ज्या काही नागरिकांच्या तक्रारी असतील, स्वच्छतेच्या बाबतीत असतील, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असतील, ड्रेनेजच्या बाबतीत, हे मोबाईल ॲपच्या मार्फत आपण तक्रारी दाखल करू शकता की जेणेकरून त्या तक्रारी लवकरात लवकर आमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर आपण कबड्डी स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा पण आयोजित केलेल्या आहेत आणि महापालिकेच्या दिव्यांग कर्मचाऱ्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळा प्रोग्राम आपण अरेंज केलेला आहे. त्यामध्ये त्यांच्यासाठी मनोरंजनात्मक खेळ, तसंच महिलांसाठी पण आपण फनी गेम्स असे घेतलेले आहेत, कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि आम्हाला सहकार्य करावं, आम्हाला पाठिंबा द्यावा आणि आमच्या पाठीवर एक कौतुकाची छाप टाकावी, असंच एक आवाहन मी या निमित्तानं करतो आणि या सर्व नागरिकांना आपल्या महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, मी कार्डिओलॉजिस्ट आहे. सांगली मिरज कुपवाड यांच्या 26व्या वर्धापनानिमित्त महानगरपालिकेने विश्रामबाग ते सांगली महानगरपालिका सायकल रॅली आयोजित केली आहे. हा खूप चांगला उपक्रम आहे. सायकलिंगचे बरेच फायदे आहेत. जो रोज 30 ते 45 मिनिट सायकलिंग करतो त्याचे शरीराचे वजन कमी होते व त्याला ब्लड प्रेशर, शुगर व त्या पुढे जाऊन हृदयरोग होण्याचे या तक्रारी कमी होतात. त्यामुळे सर्वांना मी आव्हान करतो की या उपक्रमात सामील व्हा. तसेच रोज सायकलिंगची सवय लावून आपले आरोग्य चांगले ठेवा. तसेच आज आपण बघतो की सगळ्या ठिकाणी प्रदूषणाचा वाढलेला आहे. जर आपण सायकलचा वापर केला तर प्रदूषण कमी होऊ शकतो, कारण त्यामुळे पेट्रोलचं खर्च कमी होऊन जाईल आणि त्यामुळे जे प्रदूषण ते कमी होईल. तसेच आपल्या आजूबाजूला झाडे लावा, त्यामुळे सुद्धा प्रदूषण कमी करण्यास मदत होईल. तसेच ज्या ठिकाणी आपण करू शकतो पर्यावरणाचे संरक्षण, जसे पावसाळ्यातील जे छतावरचे पाणी आहे त्याचे कलेक्शन करून ते वापरण्यात यावे. तसे आजूबाजूला जो कचरा फेकलेला आहे तो बाजू स्वच्छ करावे, कारण सगळ्यांची सुरुवात ही आपल्यापासून होते. त्यामुळे सगळ्यांना आवाहन करतो की सर्वांनी पर्यावरण चांगलं राहण्याची मदत करा. जर आपण सुरुवात केली आणि सगळ्यांनी एकत्र काम केले तरच आपल्या आजूबाजूची जागा व आपण चांगले राहू शकतो. आपण रोजच्या धगधगीच्या जीवनात बघत आहे की लहान मुलांना वयाच्या 15-20 वर्षातसुद्धा हार्ट अटॅक येत आहेत. हे जर टाळायचं असेल तर आपण मैदानी खेळाकडे वळले पाहिजे. मैदानी खेळ म्हणजे सायकलिंग, रनिंग, जॉगिंग, तसेच पूर्वीचे जे बैठका, जोर हे व्यायाम होते याचा वापर केला पाहिजे. Thank you.